मुंबईहून अक्कलकोट येथे दर्शनासाठी आलेल्या वृद्ध महिलेच्या बॅगेतील रोख रकमेसह सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने बॅगेतून लंपास केले. ही घटना दिनांक वीस रोजी सकाळी दहा वाजता घडली. याबाबत रजनी दामोदर आव्हाड, वय सत्तर, राहणार मुलुंड, मुंबई यांनी रोख साडेसहा हजार रुपये व साठ हजार किमतीचे दागिने चोरल्याची फिर्याद दिली. अक्कलकोट उत्तर ठाण्यात अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. अधिक माहिती अशी की मुंबईतील रजनी आव्हाड या अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी आल्या होत्या. त्या श्री स्वामी समर्थ मंदिराजवळील दक्षिण गेटसमोरील चप्पल स्टँडजवळ गेल्या असता अज्ञात चोरट्याने बॅगेतून चोरी केली. यात साठ हजाराचे अडीच तोळे वजनाचे डिझाईनची सोन्याची चैन व साडेसहा हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. याचा अधिक तपास पोलीस हवालदार शेख हे करीत आहेत. मंदिर परिसरात दर्शनासाठी मोठी गर्दी होत असल्याने गुरुवारी, शनिवार व रविवारी असंख्य सोलापुरातील चोरटे अक्कलकोटला येऊन भक्तांमध्ये मिसळून चोऱ्या करायचे प्रमाण वाढलेले आहे. अनेक भक्त चोरीची नोंद न करता निघून जातात. पोलिसांनी अशा प्रकारच्या चोरट्यांवर लक्ष ठेवून त्यांना वेळीच पकडले पाहिजे.